ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गडकिल्ले आणि पुरातन वास्तू हा अमूल्य ठेवा, जतन आणि संवर्धन आपली सर्वांची जबाबदारी, श्री लक्ष्मी यांचे प्रतिपादन. गड किल्ले आणि पुरातन वास्तू हा अमूल्य ठेवा आहे, त्याचे जतन आणि संवर्धन आपली सर्वांची जबाबदारी आहे, असे प्रतिपादन पुरातत्व पश्चिम विभागाच्या क्षेत्रीय निर्देशिका श्री लक्ष्मी यांनी केले. त्या जागतिक वारसा दिनाच्या औचित्यावर पन्हाळगड येथे बोलत होत्या.
सुरुवातीला दीप प्रज्वलन आणि प्रास्ताविकातून विविध सांस्कृतिक परंपरांनी नटलेल्या आपल्या भारत देशातील स्मारक स्थळाचे जतन आणि संवर्धन करण्यासाठी, त्यांच्याबद्दल जनमानसात आस्था निर्माण करण्यासाठी दरवर्षी अठरा एप्रिल रोजी जागतिक वारसा दिन साजरा केला जातो, याची महती सांगितली. यावेळी शाहीर आझाद नायकवडी यांनी शिवा काशीद आणि बाजीप्रभू देशपांडे यांच्यासह अनेक मावळ्यांचे स्वराज्यासाठी बलिदान पोवाड्यातून रोमांचित प्रसंग सादरीकरण केले. यावेळी हलगीचा कडकडाटासह अंबरखाना परिसर दुमदुमून गेला. पश्चिम महाराष्ट्रातील पन्हाळगडाला वर्ल्ड हेरिटेजमध्ये मानांकन प्राप्त झाल्याने येथील अंबरखाना येथे कार्यक्रम आयोजित केला होता. महानकार्य न्यूजसाठी राम काशीद, पन्हाळा.